नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गावरान पद्धतीने मस्त झणझणीत आणि चमचमीत नुसते वासानेच भूक लागेल इतका मस्त आणि भन्नाट शेवग्याच्या शेंगाचा रस्सा करणार आहोत. हा रस्सा चवीला एवढा जबरदस्त लागतो की 2 भाकरी खाणारे 4 भाकरी नक्कीच खातील आणि जेवणानंतर त्यांची बोटच काय तर कढईसुद्धा पुसून खातील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर 4 व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. भाजी करण्यासाठी अशा पद्धतीच्या थोड्याशा जाडसर असलेल्या शेंगा घ्या, म्हणजे यामध्ये मस्त असा गर निघतो. शेंगाचा समोरचा भाग आणि मागचं जे देठ आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि नंतर शेंगाचे अशा पद्धतीने लांबसर असे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने शेवगाच्या शेंगाचे तुकडे करून घेतले की याची साल काढायला सोपी जाते. तर आता याची साल काढून घ्यायची आहे. जेवढी निघेल तेवढीच साल काढा, काही साल नाही निघली तरी काही हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या शेंगाची साल आपण काढून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या शेंगाची साल इथे मी काढून घेतली आहे. आता कढईमध्ये भरपूर असं पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा मीठ आणि अर्धा छोटा चमचा हळद, पाव चमचाच घातली आहे, पाव छोटा चमचा. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे शेंगाची साले काढून घेतली आहे त्या शेंगा टाकायच्या आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक 7 ते 8 मिनिट या शेंगा उकळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत शेंगा उकडत आहेत तोपर्यंत आपण गावरान पद्धतीचं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक खोबऱ्याचा मोठा तुकडा वजनाने 20 ग्रॅम एवढा तुकडा घेतला आहे, एक लसणाचा गड्डा आणि 2 मध्यम आकाराचे कांदे. आता गॅसवरती हे कांदे, खोबऱ्याचा तुकडा, लसूण मस्त काळपट रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कांदा, खोबरं, लसूण भाजून घेतलं ना की भाजीला मस्त जबरदस्त अशी चव येते. कांदा, खोबरं आणि जो लसूण आहे तो अलटपलट करून मस्त काळपट रंगाचा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, जेणेकरून आपला कांदा, लसूण मस्त आणि खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजला जाईल. तर बघा मीडियम गॅसवरती अलटपलट करून लसूण आणि कांदा, खोबरं मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि सगळं साहित्य काढून घेऊया. इथे मी गॅसवरती लोखंडी तवा गरम करून घेतला आहे. त्यावरती एक मोठा चमचा शेंगदाणे आणि एक चमचा अख्खे धने, याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. शेंगदाणे आणि धने आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि धने थोडेसे व्यवस्थित असे भाजून झाले की याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहोत. तर बघा आपले शेंगदाणे, धने बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची, शेंगदाणे आणि अख्खे धने मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत.
तर बघा, शेंगदाणे, अख्खे धने, हिरवी मिरची व्यवस्थित भाजून झाली की याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत आणि एक मोठा चमचा पांढरे तीळ. पांढरे तीळ सगळ्यात शेवटी घालायचे आहेत, कारण तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला जर तीळ घातले तर ते करपतील आणि भाजीची चव बिघडेल. आता तीळ घातल्यानंतर थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण तीळ लवकर भाजले जातात. बघा, आता सगळं साहित्य व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण जे गॅसवरती खोबरं, कांदा, लसूण भाजून घेतला होता ते टाकून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडासा जो काळपट भाग असतो वरचा तो मी काढून टाकला आहे आणि कांदा आणि खोबऱ्याचे पातळसर असे काप करून घेतले आहेत. आता जे अख्खे धने, जिरे, तीळ जे भाजलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आहे. 1 इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं वाटण करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीचं एकदम बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. तर बघा, 7 ते 8 मिनिटे झाली आहेत आणि मीडियम गॅसवरती ह्या शेंगा शिजवलेल्या आहेत. तर बघा, आपल्या शेंगासुद्धा व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. शेंगामध्ये जे पाणी आहे ना ते पाणी वगैरे काहीही टाकून द्यायचं नाही. तर भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते वाटण याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. 4 व्यक्तीसाठी ही भाजी आपण करणार आहोत, त्यासाठी वाटणामध्ये आपण 4 हिरवी मिरची आणि आता 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं साहित्य मिक्स करून साधारण 1 ते 1.5 मिनिट हे वाटण परतून घेऊया. तर बघा, 1 ते 1.5 मिनिट हे वाटण मी परतून घेतलं आहे. वाटण मस्त असं परतून झालं आहे. वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपलं वाटण कढई सोडत आहे म्हणजे वाटण व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये उकळून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा पाण्यासहित घालणार आहोत. शेवग्याच्या शेंगा उकळून घेतलेलं जे पाणी आहे त्यामध्ये चव आणि जीवनसत्व दोन्ही असते. उकळून घेतलेलं शेंगाचं पाणी टाकून देऊ नका, त्यामुळे भाजीला काहीही चव येणार नाही. तर बघा, पूर्ण पाणी याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपला जो रस्सा आहे तो अगदी व्यवस्थित झालेला आहे. तुमचं जर पाणी कमी असेल तर याच्यामध्ये तुम्ही पाणी आणखी टाकू शकता, पण पाणी टाकताना गरम करूनच टाकायचं आहे. थंड पाणी जर टाकलं तर भाजीची चव बिघडते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना लक्षात ठेवा, आपण शेंगा उकळताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही काळा मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट या भाजीला मस्त उकळी काढून घेऊया. तर बघा, मीडियम गॅसवर एक 7 ते 8 मिनिट ही भाजी मी उकळून घेतली आहे. मस्त दणदणीत अशी उकळी आपल्या भाजीला आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्तचा आपला हा शेवग्याच्या शेंगाचा रस्सा इथे तयार आहे. भाजीला मस्त अशी तर्री आणि मस्त असा रंग आलेला आहे. या भाजीचा मस्त असा घमघमाट इथे सुटलेला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि भाजीची थोडीशी वाफ निघून गेली की याच्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे.
तर बघा, इथे तयार आहे आपला गावरान पद्धतीने बनवलेला मस्त झणझणीत चमचमीत, खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असा जबरदस्त शेवग्याच्या शेंगाचा रस्सा. हा शेवग्याच्या शेंगाचा रस्सा तुमच्या घरी पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही बनवू शकता. चवीला मस्त अप्रतिम आणि भन्नाट लागतो. पाहुणेसुद्धा तुम्हाला विचारतील की कसा बनवला. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.